मारलं? PSI त्यांनी का मारलं? का तर फक्त सीट बेल्ट नव्हता लावला. सीट बेल्ट मी लावला होता. अरे, मैंने क्या मर्डर किया क्या? अरे, रेपिस्ट को पकड़ना भाई, रेपिस्ट को पकड़ना, रेपिस्ट को पकड़ना. गाली दिया, माँ से गाली, माँ से गाली दिया. ऑन रिकॉर्डिंग मेरे पास है, माँ से गाली दिया. लेडीज को क्यों मारा? मेरे को मारा. सीट बेल्ट था क्या नहीं था, उनसे पूछ लो तो एक बार पूछ लो, आपके सामने पूछ लो.
जय शिवराय मित्रांनो. मी रिसेंटली पोस्ट टाकतोय यूट्यूबवर की आम्हाला कर्नाटक पोलिसांनी अडवलं आणि मारहाण केली. म्हणजे ॲक्च्युली तो सीन काय, विषय काय, खूप जणांच्या कमेंट्स आले मला, खूप जणांनी विचारलं की नक्की काय झालं होतं आणि म्हणजे तू अशा पोस्ट का टाकतोय, नक्की काय घडलंय तिथं, तू म्हणजे शॉर्ट शॉर्ट म्हणजे समजत नाही नक्की एक्झॅक्टली काय झालंय. मग मी आता ते सांगतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही पूर्ण फॅमिली गाणगापूरला दर्शनासाठी गेलतो दत्तगुरूंच्या आणि रिटर्न येताना एक गाव आहे, साईडला टाकेल मी, त्या गावाच्या इथनं असा टर्न आहे आणि पोलीस, कर्नाटक पोलीस आतल्या बाजूला थांबले होते. मग आम्ही टर्न घेतला, फुल सीट बेल्ट वगैरे लावलेलं मी, गाडीचे पेपर्स क्लिअर होते, इको आपले, तरी पण साईडला घेतला. ठीक आहे, लायसन घेऊन म्हणले नीचे आ जाओ. MH passing बघितले होते त्यांनी, म्हणले नीचे आ जाओ. गेलो मी, लायसन घेतलं, मी लायसन दाखवलं त्यांना आणि त्यांना सांगितलं ठीक आहे. मला वाटलं आता देते सोडून. नंतर तो कॉन्स्टेबल पलीकडनं दुसरा आला, तो बोलला फाईन करना पडेगा. म्हटलं किस बात का फाईन सर? नंतर तो म्हणला अरे सीट बेल्ट का फाईन. म्हटलं सीट बेल्ट तो मैंने लगाया था. आणि मेन विषय असा, जो सीट बेल्टचा फाईन मागत होता त्याचा तिथं काही सीनच नव्हता. जेरटगी गाव होतं, जेरटगी, त्याचा तिथं काहीच सीन नव्हता. तो मागच्या बाजूला थांबला होता आणि आमची गाडी अडवल्यानंतर माझा जो विषय चालला होता त्या कॉन्स्टेबलशी, मामाचा मुलगा तिथला लोकल आहे, तो कन्नडमध्ये बोलत होता त्यांच्याशी. त्यांचा जो काही सीन चालू आहे तो त्याला माहीत पण नाही नक्की काय झालं. तो म्हणला मैंने देखा. अरे तूने कुठून देखा, आम्ही लावला होता, आम्हाला माहिती आहे ना. मग मी म्हणलं सर नाही का, मी पलीकडे PSI होते त्यांच्याशी बोलायला गेलो. म्हणलं सर सीट बेल्ट था फिर भी पहिले डॉक्युमेंट के लिए रुकाया, POC मागा. POC सापडत नव्हती माझ्या मोबाईलमध्ये, PDF आहे त्याची, PDF दाखवले त्यांना. ठीक आहे. नंतर नंतर PSIला सांगितलं की सर सीट बेल्ट तो लगाया था लेकिन वो फाईन मांग रही है फिर भी. नंतर तो बोलला चला जा भोसडी के. अरे ह्या भाषेत डायरेक्ट म्हणलं ठीक आहे. तरी पण मी ना नम्रतेने त्यांना म्हणलं ठीक आहे साहेब जाऊ क्या? तर म्हणलं अरे जा ना तेरी माँ. मग मी त्यांना विचारलं की सर गाली क्यों दे रहे हो? मी व्हिडिओ टाकतो आता साईडला, बघा तुम्ही.
नहीं नहीं, पावती डालना तो डालो, गाली कैसे देते हो आप? अभी वो उनको बोला मैं तो गाली कैसे दे रहे हो? सीट बेल्ट के लिए आप पावती फाड़ रहे हो, ठीक है, ऑनलाइन मत डालो बोले तो गाली कैसे देते हो?
ऑनलाइन डालना है उसी।
लेकिन गाली देने का परमिशन है क्या आपको?
नंतर ना मी त्यांना विचारलं, गाली क्यों दे रहे असं तसं. तर त्या दुसऱ्या कॉन्स्टेबलने मला बोलून घेतलं. नंतर मी त्यांच्याशी बोललो की आपके पास क्या प्रूफ आहे? म्हणजे मी त्यांना प्रूफ विचारलं की तुमच्याकडे काय प्रूफ आहे की मी सीट बेल्ट नव्हता लावला? मला माहिती आहे कर्नाटक आहे, महाराष्ट्राची गाडी आहे, ही अडवणार 100% माहीत होतं. सो आपण रूल्सने चालावं हे आम्हाला समजतं. मग सीट बेल्ट मी लावला होता हे मला कन्फर्म आहे, मग मी त्यांना का घाबरू? मग मी त्यांना विचारलं, मी कॅमेरा ऑन केला, मी रेकॉर्डिंग चालू केली त्याची, कारण आता एवढा सीन केल्यानंतर ना मला माहिती होतं काहीतरी होणार तिथं. मग मी कॅमेरा ऑन केला, मी त्यांना विचारलं की आपके पास क्या प्रूफ है? तर ठीक आहे, मी बोलत होतो, तो दुसरा काहीतरी नाव त्याचं साहेबांना ठाकूर, होमगार्ड I think तो, त्यांनी मोबाईल ओढला आणि डायरेक्ट मारायला चालू केलं.
हैंडराइटिंग में वो बात नहीं है.
हमने मशीन में डाल रहे हैं ना.
अभी वो नहीं नहीं, खाली किस बात की पावती?
सीट बेल्ट का.
दिखाओ प्रूफ, प्रूफ दिखाओ.
किस चीज के?
सीट बेल्ट हमने नहीं पहना था, इसका प्रूफ है ये आपके पास कोई प्रूफ है कि हमने सीट बेल्ट नहीं पहना था? उनसे बात किया तो डायरेक्ट सीधा बोल रहे, गाली बोल रहे, भोसड़ी के जा बोल रहे. ये परमिशन है क्या पुलिस को?
किस चीज के?
गाली देने की परमिशन है क्या आप सबको?
मग तो तेवढा सीन झाला, तो रेकॉर्ड नाही करता आला मला, मोबाईल वगैरे ओढून घेतला माझा, हे सगळं झालं. मग त्यांनी ओढत मला शर्ट धरला आणि ओढत मला त्यांच्या गाडीपाशी नेलं. म्हणजे गाडीमध्ये जबरदस्ती दाबून बसवत होते मला ते साहेबांना ठाकूर PSI आणि तो दुसरा कॉन्स्टेबल होता तो. मग हा सगळा सीन बघून मम्मी आणि मावशी गाडीतून उतरून आले. नंतर मावशी त्यांना थांबवत होती, म्हणजे काय झालं, कशाबद्दल तुम्ही असं करताय, हे करताय, ते करताय. ही व्हिडिओ मी रेकॉर्ड केली. मग त्यांनी काय केलं, जोरात मावशीला ढकलून दिलं खाली. मावशीचं डोकं धडकलं त्या भिंतीला आणि मावशी खाली पडली, चक्कर येऊन पडली मावशी. व्हिडिओ आहे माझ्याकडे ते, मी पूर्ण व्हिडिओ ती रेकॉर्ड केली नंतर.
सर कैसे बात कर रहे हो लेकिन आप गाड़ी में डाल, अरे लेडीज को हाथ लगाते हो सर?
म्हणजे त्यांनी ज्यावेळी मावशी खाली पडल्यानंतर सोडलं, नंतर मम्मीला ढकललं, मम्मीच्या पायाला खाली जखम झाले, म्हणजे पहिले जखम होती, त्या जखमेमुळं मम्मी ॲडमिट आहे माझी आत्ता, आई माझी ॲडमिट आहे आणि तिला दवाखान्यातला 40,000 रुपये खर्च आला. आता हा खर्च भरणार कोण, मला याचं उत्तर पहिलं पाहिजे. आम्ही 40,000 खर्च भरतोय त्या पोलिसांच्या एका चुकीमुळं. आता हा न्याय तर कोण देणार आहे, महाराष्ट्र सरकार की कर्नाटक सरकार? कोणतं गव्हर्नमेंट देणार आहे, कोण सपोर्ट कोण करणार आहे? महाराष्ट्रातली गाडी बघितली तर कर्नाटकमध्ये अडवली तुम्ही, मान्य आहे आम्हाला, पण आमच्या घराला ना जी दुखापत झाली विनाकारण, ठीक आहे माझं सीट बेल्ट नसतं, कारण नसतं, डॉक्युमेंट क्लिअर नसते, माझी चुकी असती तर मी मान्य केलं असतं की बाबा मी चुकलोय, आता मी शांत व्हावा, पण माझी चुकीच नाही. ते PSIने शिवी का दिली? मी फक्त नंतर मी त्याला एवढंच विचारलं की गाली देने का आपको किसने अधिकार दिया, हाथ उठाने का अधिकार किसने दिया, लेडीज को मारने का अधिकार किसने दिया?
नहीं, कुछ होना है तो होने दो, अभी इन्होंने हाथ लगाए ना, इनको परमिशन कैसे, इतना ही दिखाने दो.
काही नाही, ते दादागिरी करायला लागले, <coughs> चल पोलीस स्टेशनला असं तसं. मग त्याच्यानंतर ना तो सगळा सीन जो क्रिएट झाला, पण मला फक्त, आणि आमच्याकडे हे पण प्रूफ आहेत की तिथून येताना आम्ही वाटेमध्ये एक मोरडगी का काहीतरी गाव आहे, त्या गावामध्ये त्या क्लिनिक, एक क्लिनिक आहे, त्या क्लिनिकमध्ये चेकअप केलं होतं. पायाला पेन किलर दिलं, इंजेक्शन दिलं, पल्स रेट वाढले होते. जर त्या, मला नाही बोलायचा तो टॉपिक, त्यावेळी जर काय झालं असतं तर याला जबाबदार कोण राहणार? चुकी कुणाची, कशाबद्दल? फक्त एवढीच अपेक्षा आहे की मी ज्या व्हिडिओ पोस्ट करतोय त्याच्यावर कमेंट्स खूप येत आहेत, चांगल्या येत आहेत, वाईट येत आहेत. कर्नाटकवाल्यांच्या वाईट कमेंट येत आहेत. ते कमेंट वाचल्या ना तर अक्षरशः तुम्ही म्हणताल की आता त्यांचे कमेंट्स काय, हे झालाय कसला सीन? तर त्यांचे कमेंट काय, अब मराठी बोल के दिखाओ, अब मराठी बोलना. अरे इथं काय चाललंय, काय झालंय, आणि त्याला मराठीचं पडलंय. अरे मराठी तिथं पण गर्वाने मराठी बोललोय मी, काय करणार आहे तो? त्यांना जर कळत असतं ना मराठी तर सगळं त्यांना मराठीतच ठोकून सांगितलं असतं मी त्या कन्नड्यांना. त्यांना मराठी कळत नाही. ओ भाई तू सुन रहा है ना, उनको कन्नड़ नहीं आता, मराठी नहीं आता, इसलिए हिंदी में बात किया. आता याचा न्याय कोण देणार ना, ठरवा आता. आणि मेन गोष्ट अशी आहे, तिथं जे लोकल पब्लिक होतं ते लोकलचं पब्लिक पण त्यांना सपोर्ट करत होतं. त्यांचं लोकलचं पब्लिक कसं, नंतर त्या PSIने एका माणसाला बोलून घेतलं. ती व्हिडिओ मी टाकतो साईटला, ती व्हिडिओ बघा तुम्ही.
कि पुलिस है करके आप कुछ भी करोगे?
तो आम्हाला म्हणत होता गाडी साईड से हटा. त्या माणसाचा काय संबंध? स्वतः PSI आहे, कॉन्स्टेबल आहे, ट्रॅफिक हवालदार आहे. ट्रॅफिक होणार आहे का नाही होणार आहे तो त्यांचा भाग आहे ना. माणसांना सांगायची काय
छोड़ो छोड़ो, गलती होता.
गरज होती? तिथल्या लोकल लोकांना त्यांनी सांगितलं की इनको, म्हणजे त्या कन्नडमध्ये काहीतरी बोलला, ह्यांना जायला सांगा. लोकलनी सपोर्ट केला पाहिजे का कुणाला केला पाहिजे? पब्लिकला, ज्यांना त्रास झाला त्यांना सपोर्ट केला पाहिजे ना. तर पोलिसांना सपोर्ट करून काय? एवढे लोक गोळा झालते, त्यात फक्त मी एकटा बोलत होतो. अख्खं आहे ना कर्नाटकी पब्लिक आहे ना, फक्त त्यांना सपोर्ट करत होता त्या पोलिसांना. याच्यानंतर मी व्हिडिओ पोस्ट केला, मला तेव्हा भरपूर कमेंट्स आल्या, म्हणजे काही जणांच्या कमेंट्स. आता माझ्याकडे अजून खूप व्हिडिओ आहेत, फक्त माझी फॅमिली घाबरते की पुढं काहीतरी होईल म्हणून मी ते व्हिडिओ पोस्ट नाही करत आहे. पण मी हे क्लिअरिफिकेशन याच्यासाठी दिलं की मला खूप मेसेज आले, खूप आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून पण मला कमेंट्स येत होत्या की नक्की काय झालंय. तर नक्की काय झालंय हे सांगण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवली आहे. जय शिवराय, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.